चिवताईची पावसाळी शाळा. एकदा एका घनदाट जंगलात चिमण्यांची वस्ती होती. उन्हाळा संपून पावसाळा सुरू होणार होता. सगळीकडे ढग जमायला लागले होते आणि गार वारा सुटला होता. चिमणीची पिल्ले अजून लहान होती आणि त्यांना पावसात कसे वागावे हे माहीत नव्हते. चिवताईने आपल्या पिल्लांना जवळ बोलावले. बाळांनो, लवकरच पाऊस येणार आहे. तुम्हाला आता पावसाळी शाळा शिकायची आहे, ती म्हणाली. पिल्ले आनंदाने किलबिलाट करू लागली. पहिला दिवस. चिवताईने सांगितले, जेव्हा पाऊस येतो तेव्हा आपण घरट्याच्या आत सुरक्षित राहायचे. बाहेर भिजायचे नाही. नाहीतर सर्दी होईल. पिल्लांनी मान डोलवली. दुसऱ्या दिवशी हलका पाऊस सुरू झाला. पिल्ले बाहेर खेळायला धावली, पण चिवताईने त्यांना लगेच परत बोलावले.